नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार मित्रांनो, मी जलद शर्मा, जिल्हा निवडणूक अधिकारी, नाशिक. सर्वांना माहीत आहे की वीस मे दोन हजार चोवीसला नाशिक जिल्ह्यामध्ये सार्वत्रिक निवडणूकचे मतदान होणार आहे. आम्ही सर्वजण आणि आमची सर्व यंत्रणा ह्या मतदानाच्या दिवसासाठी सुसज्ज आहे. मी अपेक्षा करतो की तुम्ही आणि तुमचे सर्व कुटुंबीय ह्याच्यासाठी जास्तीत जास्त संख्यामध्ये येणार आणि मताचा हक्क वापरणार. मी आणि माझी टीमसुद्धा जाणार आहे आणि मतदान करणार आहे. तुम्ही पण तसा करावी ही विनंती करतो की आपण सर्वजण ह्या लोकशाहीचे पर्वमध्ये स- सम्मिलित होणार. वोट कर नाशिक कर.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.